मी असा एक वेगळा प्रश्न प्रणिती तुला विचारणार आहे. एकोणीसशे नव्याण्णवपासनं दोन हजार तेरा सालापर्यंत जे मुख्यमंत्री झाले यात तुला आवडणारे सगळ्यात चांगले मुख्यमंत्री कोण?
ते सगळे नाईन्टीन नाईन्टी नाईनच्या आधी होऊन गेले. पण दादा, टू आन्सर your question, तरुण मुख्यमंत्र्यांकडे बघण्याची जी एक अ, जास्त आवड होती आणि अ, तुम्हाला मी दोन्ही रोल्स बजावताना बघितले दादा. अ, तुम्ही सगळे आम्हाला इन्स्पायर करून गेलात, एवढंच. I think all of us were very inspired.
Thank you. फॅशनच्या दुनियेमध्ये एवढं चांगलं आपलं चाललं होतं, देशभरामध्ये आपलं नाव फॅशनच्या दुनियेत होतं, हे आपल्या डोक्यात कुठनं आलं की राजकारणामध्ये यायचं, रोज एवढी कटकट, रोज कॅमेरासमोर जायचं, कोणीतरी काहीतरी स्टेटमेंट देतं, आपण डिफेंड करत राहायचं, हे आलं कुठनं डोक्यामध्ये?
खरं सांगू का, माझे वडीलचे मित्र होते नितीन गडकरी आणि नितिन जी हमारे घर पे आते थे और मेरे पिताजी हमेशा बोलते थे कि this is the model leader. लेकिन मैं एक चीज़ आश्वासन से कह सकती हूँ कि बहुत ही ज़रूरी है कि प्रोफेशनल्स राजनीति में आए. स्टीरियोटाइप्स है कि ये तो सिर्फ साड़ी पहनाती है, इसको राजनीति के बारे में क्या पता है. मैं एक ना एक दिन सभी को चुप तो ज़रूर करूँगी और लोकमत के माध्यम से कहना चाहती हूँ, it's important to treat any profession as your profession, but politics is my passion.
पंकजाताई, मंत्री म्हणून आम्ही तुम्हाला बघतो, तुम्ही फार पॅशनेट आहात, काम झालं पाहिजे, झालं नाही की तुम्ही नर्वस होऊन जाता. मला प्रश्न एवढाच विचारायचा आहे की असा तुमचा स्वभाव जर असेल तरी देखील अमित आणि आर्यमान नेहमी हसत कसे असतात?
सर, अ, जो माझा घरी स्वभाव आहे त्याच्या एकदम विपरीत बाहेर स्वभाव आहे. कारण अ, जेव्हा तुम्ही घरी डील करता तेव्हा तुम्ही इमोशन्सनी डील करता आणि जेव्हा तुम्ही बाहेर डील करता तेव्हा तुम्ही प्रोफेशनली एखाद्या गोष्टीवर डील करता.
विश्वजीत, तुम्ही तुमची स्वतःची एक आयडेंटिटी तुम्ही तयार केली आहे, पण मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की इतकी वर्ष सातत्याने पतंगरावजी निवडून येतात, त्यांची पॉप्युलरिटी काही कमी होत नाही, सातत्याने ते निवडून येतात, कधीतरी तुम्ही त्यांना प्रश्न विचारला, मेरा नंबर कब आएगा?
विचारला आणि त्या प्रश्नाच्या उत्तरात आता मी वाट पाहणार नाहीये. पुढच्या वेळेस त्यांचा नंबर नक्की नाही आणि माझा नक्की आहे एवढं नक्की.
हा सल्ला याला मी मागच्या वेळेसच दिला होता, त्यावेळेस ऐकलं नाही.
मी ऐकलं होतं, आमच्या वडिलांनी ऐकलं नाही.
पण तुमच्या वडिलांना समजवू शकेल असं सध्या तरी मला कोणी दिसत नाही, त्यामुळे आमच्याकडनं ऑफर आहे.
दादा, ऑफरसाठी मनापासून धन्यवाद, पण रक्तात काँग्रेस आहे, काँग्रेस कधी सोडणार नाही.
प्रणिती, तुम्हाला एक प्रश्न मला विचारायचा आहे की इतके वेगवेगळे प्रश्न आपल्याला हाताळावे लागतात, मग कधी विडी कामगारांच्या प्रश्नाकरता तुम्ही आंदोलन करता, कधी अजून वेगवेगळ्या प्रश्नांकरता तुम्ही समोर येता, तर दोन हजार नऊ पूर्वीचं आयुष्य आणि आताचं आयुष्य याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला काय, म्हणजे what you miss, तुम्ही काय मिस करता?
फ्रीडम. <laughs> कारण दोन हजार नऊच्या आधी आमदार नसल्या कारण एक वेगळं आयुष्य होतं आणि ऑफकोर्स त्याच्यानंतर रिस्पॉन्सिबिलिटीज वाढतात, लोक ओळखायला लागतात. कुठेतरी आपण खूप विचार करतो की दिस is affecting us आणि that is affecting us. ते एक like live, let us live our own lives and let us have the freedom without being judged. आणि I think your wife is a superb example of that. कारण I think शोभा रेजींनी लिहिलं होतं की she is not like those typical वहिनीज ज्या पदर घेऊन आधीपासून, she is being unconventional about it. So all of us have to, I think, be like that and welcome this change in Indian politics.
म्हणून मी तिला सांगितलं की नोकरीच कर, राजकारणात येऊ नको. शायनाजी, you are not just a page three politician, तर तुम्ही ग्रा ग्रा ग्रासरूटचं काम देखील राजकारणामध्ये करता आणि प्लस मुलांनाही तुम्ही त्यांना संस्कारित झाले पाहिजे त्याकरताही तुमचा प्रयत्न असतो.
Thank God.
हा सगळा बॅलन्स तुम्ही कसा सांभाळता?
I think that the way women multitask, triple task, it's amazing. और मुझे बोलना पड़ेगा कि बहुत सारे लोग बोलते हैं ये आपके माता पिता के वजह से हैं. I would say openly, it's my husband's confidence in me. और एक और चीज़ देवेंद्र जी, आपने सही कहा, ये स्टीरियोटिपिकल नोशन कि ये तो पेज थ्री की है. मैं भी एक आध बार पेज वन पे प्रयत्न तो करती हूँ,
पेज वन पे तो नहीं, लेकिन प्राइम टाइम पे तो आप रोज ही रहती है
<laughs> क्योंकि आप लोग को बचाते बचाते, आप लोग हाउस के अंदर हैं, मैं हाउस के बाहर फायर फाइटिंग करते रहती हूँ. मुद्दा क्या हो रहा है अंदर वो आप जानते हो, जो बाहर होता है मुझे संभालना पड़ता है.
और कभी कभी पता ही नहीं होता क्या हुआ है, फिर भी संभालना पड़ता है. पंकजाताई, तुम्ही आता मंत्री म्हणून काम करताय, वेगवेगळी खाती तुम्ही हँडल करताय, असं कुठलं तुमचं एक काम आहे की ही एवढी कामं केली त्यातलं की ज्याचं तुम्हाला मानसिक समाधान आहे?
जेव्हा मला जलसंधारण मंत्रीपद मिळालं तेव्हा तुम्हीच मला सांगितलं की हे तुझ्या सगळ्यात आवडतं मी खातं तुला देतोय आणि तुम्ही ती संधी त्या दिवशी दिली, त्याच्यामुळे आज माझं पाण्यावरचं जे काम आहे त्याच्याबद्दल मी समाधानी आहे.
विश्वजीत, साधारणपणे राजकारणामध्ये, म्हणजे आम्ही विरोधी पक्षात राहिलो, तुम्ही विरोधी पक्षात राहिलात, एक ट्रेंड आहे की विरोधी पक्षात राहिलं म्हणजे विरोधच केला पाहिजे, पण राज्य बदललं पाहिजे, देश बदललं पाहिजे, म्हणून काही काळाकरता आमचे सगळे अभिनिवेश बाजूला ठेवू. कदाचित एक पिढी ते करू शकलेली नाही, पण किमान तुमच्या पिढीत हे होऊ शकेल का?
नाही, मला असं वाटतं की विरोधाला विरोध हा ही गोष्ट मुळातच चुकीची आहे. म्हणजे तत्वता व्यक्तिशः मला ती पटत नाही. आणि विचारांचा विरोध असणं हा विषय वेगळा, कारण दोन तीन चार राष्ट्रीय प्रांतिक पक्ष असतील, त्यांचे वेगवेगळे विचार आणि त्याची पार्श्वभूमी हा विषय वेगळा, काही प्रासंगिक विरोध अस-, विरोध असतात. आमची पिढी आणि आपली पिढी सगळ्यांचीच ही ह्या सगळ्या प्रश्नांबाबतीत कधीही एकत्रित यायला तयार आहे तयार आहे. पक्षाच्या त्या चौकटीच्या पलीकडे जाऊन सगळ्यांबरोबर हात मिळवणी करण्याची सुद्धा तयारी ही वैयक्तिक आणि पक्षीय स्तरावर सुद्धा आम्ही आमच्यासारख्या अनेक लोकांची असणार आहे.
नॅशनल इंटरेस्टच्या प्रश्नांवर, राज्याच्या इंटरेस्टच्या प्रश्नांवर जर आपण एकमत करू शकलो तर राज्य हे झपाट्याने बदलू शकेल. या नवीन पिढीला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. निश्चितपणे तुमच्या नेतृत्वात राज्य बदलेल हा मला विश्वास आहे.